अरे, इतना बड़ा वाला फेंकू आदमी है, तो अक्कल नहीं है जाकर ठेकेदार को? यहाँ पे बीएनसी की जगह नहीं, बगैर मालकी के कागज पत्र देखा नहीं, बोलते वर्क ऑर्डर है, वर्क ऑर्डर है। अरे, वर्क ऑर्डर है तो जगह तो देखने को ना, जगह किसकी मालकी की है?
दिखाने को तैयार नहीं है।
लेआउट कौन सा, जगह कौन सी, उसके वर्क ऑर्डर खाली पीछे वहां पे गेट बना
अरे, बांधकाम विभागनं ऑलरेडी दोन लेआउटला एनओसी दिलेली आहे तिने. 15 मीटरचा रोड आहे.
अभी गवर्नमेंट
करायला गेलं काय, झाले उलटे पाय. याचं जर तुम्हाला उदाहरण जर पाहायचं असेल तर अंबिका लॉनच्या पुढे पहा, या ठिकाणी जे विश्रामगृह आहे, ज्याला सर्किट हाऊस म्हणतात, या सर्किट हाऊसच्या फ्रंटले या बाजूने सध्या गेट बांधायचं काम चालू आहे. दोन्ही एकूण ते केले बाबा पिलर उभे. आता हे गेट बांधत असल्याच्यानं या ठिकाणचे जे स्थानिक ज्या लोकांचे लेआउट आहे त्याचा पहा राजो का चिचंबा चालू आहे तिकडे. पहा की ताकद न चिचंबा चालू आहे. पहा तुम्ही ऐका फक्त आता. चालू ठेवा. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मनीष शेठ अग्रवाल आहेत. मनीष भाऊ, वज्जर गरम बोलणार बा, उन्हाळ्याचा टाइम आहे, तुम्ही एवढे गरम कासाठी बोलणार आहे?
काय, आम्ही राजस्थानी माणसं आहे, इथं सर्व लोक उभे आहे. आणि हा संतोष नगर आणि सर्किट हाऊसचा परिसर आहे आणि बाजूला अंबिका लॉन पण आहे. आणि हा जो मुख्य मार्ग आहे हा डीपी रोडला लागून आहे. या डीपी रोडला लागलेला लेआउट मध्ये लागलेला समोर बीएनसी वाले चार चार वेळा निवेदन देऊन नगरपालिकाने सुद्धा पण बांधकामाची परवानगी थांबवलेली आहे. असताना पण रात्री बेरात्री आणि सुट्टीच्या दिवशी यांची हे काम चालू आहे. यांनी आम्हाला सांगितलं होतं की फक्त कमान लगा रे, कमान लावले तिथपर्यंत ठीक होतं, पण यांनी जेव्हा बंद होतो शनिवार रविवारचा फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन इथं त्यांनी कोंडे लावलेले आहे. जेव्हा हा सर्किट मार्गाचा मार्ग नव्हे तर हा डीपी प्लॅनचा रस्ता आहे. डीपी प्लॅनचा रस्ता असताना हा मेंटेनन्स साठी फक्त सर्वीकडे बीएनसीचे मेंटेनन्स साठी राहतो. आणि यांची हद्द कमीत कमी या परिसरमध्ये दोन किंवा चार लेआउट आहे. हा चार लेआउटचा मुख्य मार्ग त्यांनी गेट लावण्याचा प्रयत्न करत आहे. यांना न सांगता सांगता की तुमची हद्द ते पुढे जाते, इथून कमीत कमी 150 मीटर पूर्ण पुढे आहे त्यांची हद्द.
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही जेवढं मला सांगितलं याच्यावर तुमचं कागदोपत्री पुरावा का दाखवा ना जरा सांग मला.
आमच्याकडे नगरपालिकेनं पूर्ण यांना 20 तारखेला नगरपालिकेनं बांधकाम विभागाला ही अर्जी पाठवलेली आहे. शासकीय विश्रामगृह paratwada करिता उभारण्यात येणारा गेट मुख्य रस्त्यावर न उभारता शासकीय विश्रामगृहाकडे द्वाराजवळ उभारण्यात यावा. तर चक्क लिहिलेलं असताना पण यांचं इथं आज रोजी आजपर्यंत काम चालू आहे. ज्या ज्या ठेकेदाराला आपण काम दिलेलं होतं त्यांच्यासोबत पण बोलणं झालेलं होतं की आम्ही करणार नाही. कोणत्याच प्रकारचा नगर परिषद हद्दीमध्ये यांच्याकडे शासनाकडे, त्या शासनाकडे काही कोणता पाठपुरावा नाही आहे. बीएनसी झाला, इलेक्ट्रिक ऑफिस झालेलं आहे, नगर परिषद झालेलं आहे, यांच्या एकमेकाला कोणतेच पाठपुरावे राहत नाही. समजा एखादा सिमेंटचा रोड बांधकाम झाला, त्याच्यानंतर त्यांना लक्षात येते की इलेक्ट्रिक इथून लाईन बांधायची आहे, पाईपलाईन टाकायची आहे, वॉटर सप्लायची लाईन टाकायची आहे.
पाईपलाईन टाकायची आहे.
हा नंतर त्यांचा तालमेल जुळतो. हा.
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही राजू वज्रच गरम दिसणार ना?
अरे नाही ना.
बाकीचे समाज बांधव बी आहे. आता तुमचं म्हणणं काय आहे?
आम्ही नुकतंच बीएनसी ऑफिस मधून जाऊन आलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं तिथं काम चालू करायचं नाही आणि इथं पाहता काम चालू आहे. म्हणून काय करणार आहे आम्ही? गरम नाही होणार तर काय होणार आहे? हा, म्हणजे लॉली म्हणजे इथं कोणाला कोणत्या डिपार्टमेंट कडून त्यांना शक्ती प्रदान झालेली आहे हे मला समजत नाहीये. त्यांचं स्वतःचं घराचं काम चालू आहे का?
नाही.
मग?
बरं, आता तुम्ही एवढे या ठिकाणचे एका मोठ्या राजकीय पक्षाचे या ठिकाणचे नेते आहे आणि तुमच्या सोबत जर तुम्ही सांगितल्यावर जसं असेल तर आमच्या अर्गान काय समजा?
ज्या व्यक्तीसोबत माझं बोलणं झालं होतं त्या व्यक्तीनं मला 4 दिवसापासून निव्वळ आश्वासन देत असल्यामुळे मी कोणाचकडे देण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. वास्तविक पाहता ह्या गोष्टीचा पाठपुरावा एक 10-20 जण आपले इथे आमदार साहेब प्रवीण भाऊ तायडे यांच्याकडे पण उल्लेख केलेला आहे आणि यांच्यासोबत बोलणं पण झालेलं आहे. त्यांनी काय केलं असणार, काही नाही केलेलं आहे, मला माहित नाही. आणि त्यांनी सांगितल्यानंतरही हा बांधकाम चालू आहे. मग आम्ही कोणत्याकडे कोणत्या कोणाकडे जाणार?
तर या ठिकाणी आणखीन आमचे मित्रच आहेत का हो? बाबा काय राजीव गोपाल भाऊ वज्रच गरम, निरा निरा गरम गरम, हे एकदम धंदा पाण्यावर लोक एवढं गरम बोलत चालत नाही ना. हे नेमकं लफडं काय याचं?
हे असं आहे प्रवीण भाऊ, आम्ही सर्व व्यापारी लोक आहोत. आम्ही मेहनतीने पायी पायी जोडून या संतोष नगर लेआउटमध्ये प्लॉट घेतले. या आशेने घेतले की मुलं मोठे होतील, त्यांना काहीतरी उत्पन्नाचं साधन राहील. या आशेतून हे प्लॉट्स, महागीचे प्लॉट 2500 रुपये स्क्वेअर फूट दराने घेतलेले आहेत. आता अनधिकृतरित्या सार्वजनिक बांधकाम विभाग काय करत आहे, तर ह्या येण्या जाण्याच्या रस्त्यावर इथे कमान उभारत आहे. आणि कमान कशी उभारत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाची जी सीमा आहे ती इथून 1 मीटर आत आहे आणि ते तिथं न उभारता ह्या लेआउटच्या रस्त्यावर उभारत आहे. आता लेआउटच्या रस्त्यावर कमान उभारली तर त्याला कुठली नगर परिषदेची परवानगी नाही, कोणत्याही शासकीय कार्यालयाची परवानगी नाही. आम्ही साहेबांना भेटलो, ते म्हणतात बीएनसीचा रस्ता आहे, आम्हाला कोणाची परवानगी पाहिजे. अरे बाबा साहेब, बीएनसीचा रस्ता तर पूर्ण बीएनसीचं गावच आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की हा लेआउट जेव्हा सँक्शन झाला, हा 15 मीटरचा रोड, 15 फूट डीपी रोड सँक्शन झाला, या सँक्शन होताना बीएनसीने सुद्धा परवानगी दिली. आता बीएनसीने परवानगी दिली आणि त्याच रोडवर बीएनसी कमान बांधत आहे आणि अनधिकृत याला गेट लावून इथं बंद करत आहे. मग ह्या लेआउट धारकांनी जाणं येणं कुठून करावं? म्हणजे आता 2500 रुपये फुटाने दराने प्लॉट घेतला आणि जाण्या येण्याचा रस्ता बंद, मग जाणं येणं कुठून करावं माणसानं? मग या दृष्टिकोनातून आमचे प्लॉटचे भाव जे आहेत ते 2500 रुपयांनी घेतले, आता 500 रुपयाने घ्यायला कोणी तयार नाही. म्हणजे पैसे अटकले, 2 कोटीला प्लॉट घेतलं आणि 50,000 50 लाख रुपये बनवून नाही राहिले. आता ही आमची सर्वांची चिंता झाली की इथं गेट लावलं तर आमचं जाण्यानं रस्ता मार्ग अवरुद्ध होईल. आणि विशेष म्हणजे काय आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाची ही जागा नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने स्वतःच्या जागेत किती बांधकाम करावं त्याला आमची मनाई नाही, पण ही आमची खाजगी लँड आहे. म्हणजे ह्या लेआउट आणि लेआउटला रस्ता 15 फूट डीपी रोड हा लागू नव्हता आणि सँक्शन होता, ते पाहून आम्ही प्लॉट खरेदी केले. आणि प्लॉट खरेदी केल्यानंतर आता सर्व झालं, आता बीएनसी अनधिकृतरित्या ते कमान उभारत आहे. आम्ही त्यांना साहेबांना जाऊन भेटलो. साहेब म्हणतात की नाही, मी काम थांबवून देतो. इथे येऊन पाहतो तर काम सुरू राहते. परत जाऊन साहेबांना सांगितलं, साहेब म्हणतात बरं ठीक आहे, मी सांगतो. म्हणजे असं फिरवा फिरवीचे, गुंतागुंतीचे उत्तरं देऊन साहेब आम्हाला दिशाभूल करत आहेत आणि त्यांना कशाही तऱ्हेने हे बांधकाम इथे करून घ्यायचे आहे. साहेबांचं कसं झालं, आता मी साहेबांचं नाव सांगत नाही, पण असं होत आहे की ते पदाचा दुरुपयोग करत आहे आणि जनतेच्या पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात अपव्यय होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो पैसा आहे हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैशाचा अशा प्रकारे अपव्यय होत आहे हे लोकांच्या निदर्शनास आणणे गरजेचे आहे. त्यांनी स्वतःच्या मालकीच्या जागेत बांधकाम केलं तर आमची काही हरकत नाही, पण जिथे तुमची मालकीची जागा नाही त्या जागेवर तुम्ही बांधकाम करून काय सिद्ध करू इच्छिता? तुमची दादागिरी आहे का गावात? तुम्ही खूप मोठे अधिकारी आहात का? तुम्ही किती म्हणजे राष्ट्रपतीपेक्षा तुमची मोठी पद आहे का? आम जनता तुम्हाला विनंती करत आहे की साहेब, आमच्या मालकीच्या जागेत तुम्ही बांधकाम करू नका, तरी तुम्ही राजू आमच्या मालकीच्या जागेत बांधकाम करता. मग उद्या तुम्ही आमच्या घरात तुम्ही बांधकाम करत तर आम्ही तुमचे काय पाय धरा का?